विकसित भारतासाठी एकजूट आणि आत्मनिर्भरतेचा मंत्र आवश्यक असून विकसित भारताला जनचळवळीचं स्वरूप द्यायला हवं, असं पंतप्रधानांनी सांगितल्याचं नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी बी व्ही आर सुब्रमण्यम म्हणाले. या बैठकीविषयी त्यांनी पत्रकार परिषदेत तपशीलवार माहिती दिली. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतीय सैन्यानं दाखवलेल्या अतुलनीय शौर्याबद्दल सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी दृढ ऐक्याची भावना व्यक्त केल्याचं ते म्हणाले. पहलगाम दहशतवादी हल्ल्याबद्दल सर्वांनी संताप व्यक्त केला आणि आपल्या सशस्त्र दलांची आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाची प्रशंसा केली. विकसित भारताचं लक्ष्य पूर्ण करण्यासाठी टीम इंडिया म्हणून ऑपरेशन सिंदूर दरम्यान दाखवलेलं ऐक्य भविष्यातही कायम राखलं राखावं लागेल, असं पंतप्रधान म्हणाल्याचं त्यांनी सांगितलं. सर्व राज्यांनी निर्यातीवर लक्ष केंद्रित करावं आणि एक देश एक उत्पादन योजनेला प्रोत्साहन द्यावं. केंद्र सरकारच्या सर्व योजना आणि धोरणांची जलद गतीनं अंमलबजावणी करावी, असं आवाहन पंतप्रधानांनी केल्याचं सुब्रमण्यम म्हणाले. या बैठकीला एकतीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाच्या प्रतिनिधींनी सहभाग घेतला. त्यापैकी सतरा राज्यांनी आपलं व्हिजन अर्थात भविष्यातल्या वाटचालीची रूपरेषा मांडली, अशी माहिती त्यांनी दिली. भारत आपल्या विकासाच्या एका नव्या आणि महत्त्वपूर्ण वळणावर आहे. भारत ही जगातली सर्वात मोठी चौथी अर्थव्यवस्था आहे, असं ते म्हणाले. नीती आयोगानंही गेल्या दहा वर्षात शाश्वत विकास उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी वचनबद्धता दर्शवल्याचं ते म्हणाले. ऑपरेशन सिंदूर आणि पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाबद्दल भारताची भूमिका.